ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. आर.के. ज्ञान मंदिरम पुलगाव येथे 11 ऑक्टोबर 2025 शनिवार रोजी शैक्षणिक सत्र 2025-26च्या इयत्ता नर्सरी ते 10वीच्या पालक शिक्षक संघांची बैठक मोठ्या उत्साहात आणि भव्य पद्धतीने पार पडली. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती देवी आणि आर.के. हायस्कूल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय श्री रंगलालजी केजरीवाल यांच्या प्रतिमेचे पूजन करून आणि पुष्पहार अर्पण करून झाली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शाळेचे प्राचार्य श्री नितीन श्रीवास होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पीटीएचे उपाध्यक्ष श्री मंगेश झाडे, पीटीएचे उपाध्यक्ष श्री मनोज वैद्य, सन्माननीय अतिथी श्रीमती अर्पणा माकोडे, पीटीए सचिव श्रीमती अनुश्री ढोले, पीटीए सचिव श्रीमती सोनल पाटील, पीटीए उपसचिव श्रीमती संध्या अजमिरे, पीटीए उपसचिव श्रीमती रेखा जवंधिया, पीटीए उपसचिव श्रीमती अंकिता जाधव, पीटीए उपसचिव पर्यवेक्षिका श्रीमती प्रणिता कोंबे आणि श्रीमती प्रीती बिडकर आणि सर्व पालक आणि शिक्षक प्रतिनिधी उपस्थित होते. सर्व मान्यवरांचे प्रेमाचे प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. पर्यवेक्षिका श्रीमती प्रणिता कोंबे आणि पीटीए सचिव श्रीमती अपर्णा माकोडे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले व पालक शिक्षक संघाची भूमिका आणि कार्यांवर प्रकाश टाकला. प्रमुख पाहुणे श्री मंगेश झाडे, श्री मनोज वैद्य, श्रीमती संध्या अजमिरे, श्रीमती रेखा जवंधिया आणि श्रीमती अंकिता जाधव यांनी शाळेबद्दल आपले विचार मांडले आणि सर्व पीटीए पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी काही पालक प्रतिनिधींनी मौल्यवान सूचना दिल्या. प्राचार्य श्री नितीन श्रीवास यांनी शाळेतील आगामी उपक्रम, शाळेतील नाविन्यपूर्ण पद्धती, शाळेच्या कामगिरीवर सविस्तर प्रकाश टाकला आणि पालकांच्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरे दिली. सर्व पीटीए पदाधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांच्या उन्नतीसाठी आणि शाळेच्या विकासासाठी शाळा व्यवस्थापनाने केलेल्या उत्कृष्ट प्रयत्नांबद्दल त्यांचे मनापासून आभार मानले आणि त्यांचे कौतुक केले. ही पालक शिक्षक संघांची बैठक आर.के. हायस्कूल ट्रस्ट पुलगावचे अध्यक्ष श्री हरिप्रकाशजी केजरीवाल आणि आर.के. स्कूल कमिटी पुलगावचे अध्यक्ष श्री रंजन कुमारजी केजरीवाल यांच्या अढळ पाठिंब्याने आणि उत्तम मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली. सुश्री सोनल पाटील यांनी कार्यक्रमाचे सुव्यवस्थित संचालन केले, तर श्रीमती भाग्यश्री नारनवरे यांनी आभार मानले. या पालक शिक्षक संघांच्या यशस्वी संचालनासाठी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कोणतीही कसर सोडली नाही. आभार प्रदर्शनानंतर सर्व मान्यवर आणि पालक शिक्षक संघाच्या पदाधिकाऱ्यांना अल्पोपहार आणि चहापान देऊन कार्यक्रम सांगता झाली. चंद्रशेखर भेंडे, ULAT TAPASANI news, Pulgaon.